नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं इन्फॉर्मेशन अड्डा 24x7 या यूट्यूब चॅनलवर. सार्वजनिक आरोग्य विभागाच्या गट क व ड च्या तुम्ही ज्या परीक्षा दिलेल्या आहेत, ज्यामध्ये तुमचं वेटिंगमध्ये नाव असेल तर तुम्हाला परीक्षेला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी जायचं आहे का, त्याबद्दलची माहिती प्रसिद्ध झालेली आहे. आणि त्यासोबतच गट ड या संवर्गातील पदांसाठीची डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनबद्दल आपण आताच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. आपलं टेलिग्राम चॅनल आहे इन्फॉर्मेशन अड्डा 24x7. त्या टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करा, म्हणजेच तुम्हाला वेगवेगळ्या रिक्रुटमेंटबद्दल देखील त्या ठिकाणाहून माहिती मिळत राहील. कालच्या तारखेमध्ये मित्रांनो ऑफिशियल वेबसाईटवरती गट क संवर्गातील पदांसाठी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन बाबत शेड्यूल प्रसिद्ध झालेलं होतं, त्याबद्दल आपण माहिती पाहिलेलीच आहे. जर तुम्ही पाहिली नसेल तर त्या व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन देतो. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही सविस्तर माहिती पुन्हा एकदा गट क संवर्गातील पदांसाठी जे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या शेड्यूलबद्दल माहिती पाहू शकता. तर गट ड बद्दल हे जे एक लेटर आहे मित्रांनो, जे कोणाला पाठवलं असेल, ज्यांचं सिलेक्शन झालेलं असेल त्यांचं या ठिकाणी आपल्याला भेटलेलं आहे, ते म्हणजे सामान्य रुग्णालय जिल्हा शल्य चिकित्सक गडचिरोली. तर हे जे पत्र आहे ते फक्त गडचिरोली जिल्ह्यासाठी. तर याच्यावरून आपल्याला समजतं की गट ड चे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन साठी ईमेल यायला सुरुवात झालेली आहे. आता मित्रांनो हे गट ड साठी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन साठी पत्र आहे, ईमेलद्वारे कॅन्डिडेटला पाठवण्यात आलेलं आहे, ज्यांचं नाव सिलेक्शन यादीमध्ये आलेलं आहे त्यांच्यासाठी. तर मित्रांनो जे गट ड संवर्गातील पदांसाठी अर्ज केलेले विद्यार्थी आहेत त्यांना कोणत्या प्रकारचा अशा पद्धतीनं ईमेल वगैरे काही आलेला आहे का ते चेक करायचं आहे, इनबॉक्स फोल्डर. त्याचबरोबर मित्रांनो लेटर देखील चेक करा, मेसेज बॉक्स चेक करा, पत्रामध्ये नेमकं काय म्हटलंय, प्रति सोबत जोडलेल्या निवड यादीनुसार उमेदवार गट ड पदभरती समुपदेशनासाठी उपस्थित राहण्याबाबत असा विषय देण्यात आलेला आहे. उपरोक्त विषयान्वये सूचित करण्यात येते की आरोग्य सेवा आयुक्तालय अंतर्गत गट ड संवर्गातील पदभरती 2023च्या जाहिरातीस अनुसरून सार्वजनिक आरोग्य विभागाच्या संकेतस्थळावर निवड यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. त्या अनुषंगाने आपणास वर्ग 4 म्हणजेच गट ड संवर्ग च्या पदाकरिता सोबत जोडलेल्या निवड यादीनुसार आपल्याला नावासमोर दर्शविल्याप्रमाणे प्रवर्गातून निवड होण्याच्या अनुषंगाने आपली मूळ प्रमाणपत्रे म्हणजेच कागदपत्रे पडताळणी तसेच समुपदेशनासाठी दिनांक 20 फेब्रुवारी 2024 रोजी सकाळी 9 वाजता खालीलप्रमाणे नमूद पत्त्यावर उपस्थित राहावे. तर पहा मित्रांनो, या ठिकाणी 20 फेब्रुवारी 2024 ला सकाळी 9 वाजता त्यांच्या मार्फत जो पत्ता देण्यात आलेला आहे त्या पत्त्यावर तुम्हाला हजर राहावे बाबत हे पत्र जारी करण्यात आलेलं आहे गडचिरोली जिल्ह्यासाठी. याच्यामध्ये मित्रांनो तुम्हाला समुपदेशन प्रक्रियेबाबत प्राप्त सूचना परिशिष्ट क व परिशिष्ट ब यासोबत जोडलेल्या जोडण्यात येत आहेत. सदर सूचनांचे अवलोकन करून त्याचप्रमाणे आवश्यक कागदपत्रे प्रमाणपत्रे सोबत जोडलेल्या परिशिष्ट ब नमूद असलेल्या क्रमाने उमेदवारांनी त्यांचे मूळ दस्तावेज व छायांकित प्रतीचे 2 सेट सेल्फ अटेस्टेड न चुकता आणावेत. म्हणजेच मित्रांनो, तुमचे जे मूळ कागदपत्र आहेत ते तर तुम्हाला घेऊन जायचेच आहेत, त्यासोबतच तुमच्या डॉक्युमेंटचे झेरॉक्स सेल्फ अटेस्टेड करून 2 प्रतीमध्ये तुम्हाला घेऊन जायचं आहे. कोणता पत्ता आहे गडचिरोली जिल्ह्यासाठी? समुपदेशनाचे ठिकाण व पत्ता जिल्हा शल्य चिकित्सक, सामान्य रुग्णालय, कॉम्प्लेक्स एरिया, मूल रोड, गडचिरोली अशा पद्धतीनं हा पत्ता देण्यात आलेला आहे. आणि 20 फेब्रुवारी 2024 रोजी गट ड संवर्गातील पदांसाठीची डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन या ठिकाणी घेतली जाणार आहे. तुम्ही न चुकता या ठिकाणी सर्व कागदपत्रे घेऊन सेल्फ अटेस्टेड कागदपत्रे घेऊन 2 प्रतीमध्ये सेट करायचे आहेत आणि ते घेऊन तुम्हाला त्या ठिकाणी हजर व्हायचं आहे. खाली या ठिकाणी टीप देण्यात आलेली आहे. पहा मित्रांनो, जसं की मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं होतं की तुमचे जे ईमेल आहे ते या ठिकाणी चेक करायचे आहे. तुम्ही जो ईमेल फॉर्म भरता वेळी दिलेला आहे त्या ईमेलवर तुम्हाला अशा पद्धतीचं पत्र किंवा ईमेल आरोग्य विभागाकडून आलेला आहे किंवा नाही. या ठिकाणी टीप काय दिली आहे, सदरचे पत्र आपणास ज्या ईमेल ID वरून पाठवण्यात आले आहे त्याच मेल ID वर मेल मिळाल्याचा रिप्लाय न चुकता द्यावा, अशा पद्धतीनं हा टीप देण्यात आलेला आहे. ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे त्यांनी चेक करून बघा. तर मित्रांनो, आता बरेच विद्यार्थी असं म्हणतायत की आम्ही वेटिंग लिस्टमध्ये आहोत, तर ते विद्यार्थी आता गट क मध्ये असतील किंवा गट ड मध्ये असतील, आम्ही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जायचं आहे किंवा नाही याबाबत थोडंसं तुम्ही मार्गदर्शन करावं असं बऱ्याच जणांचं म्हणणं आहे. तर त्याबद्दल आपल्याला एक पत्र मिळालेलं आहे मित्रांनो, आपण सविस्तर माहिती घेणार आहोत, त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. म्हणजेच जे वेटिंग लिस्टमध्ये विद्यार्थी आहेत त्यांचा जो काही मनातला संभ्रम आहे तो दूर होईल. हे जे शुद्धीपत्रक आहे 15 फेब्रुवारी 2024 गट क सरळ सेवा पदभरतीकरिता समुपदेशनास उपस्थित राहण्याबाबत पाहू शकता मित्रांनो, आरोग्य सेवा छत्रपती संभाजीनगर यांच्याकडून हे प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. याच्यामध्ये म्हटलेलं आहे की तुमचे जे गट क व ड पदभरतीकरिता कागदपत्रे पडताळणी समुपदेशनाकरिता केवळ गुणवत्तेनुसार निवड यादी जे लागलेली आहे झालेल्या उमेदवारांना समुपदेशन कागदपत्र पडताळणीकरिता बोलवण्याच्या सूचना प्राप्त झालेल्या असल्याने प्रतीक्षा यादीतील उमेदवारांनी दिनांक 16 फेब्रुवारी 2024 पासून सुरू असलेल्या प्रक्रियेकरिता उपस्थित राहू नये करिता याद्वारे कळविण्यात येत आहे. प्रतीक्षा यादीतील उमेदवारांना समुपदेशन कागदपत्र पडताळणीकरिता बोलाविण्याच्या सूचना प्राप्त झाल्यानंतरच बोलावण्यात येईल याची नोंद घ्यावी. तर बघा मित्रांनो, जे वेटिंग लिस्टमध्ये विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी एक सेपरेट त्यांनी प्रसिद्धीपत्रक प्रसिद्ध करतील, त्यांना बोलवण्याची गरज पडली तर ते बोलवतील, नाहीतर बोलवणार नाहीत. अशा विद्यार्थ्यांनी जे वेटिंग लिस्टमध्ये आहेत त्यांनी 16 फेब्रुवारी 2024 पासून जे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची प्रोसेस सुरू होत आहे त्या विद्यार्थ्यांनी उपस्थित राहू नये असं कळवण्यात येत आहे. याबाबत हे परिपत्रक प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. आता गट क आणि ड मधील जे वेटिंग लिस्टमध्ये विद्यार्थी आहेत त्यांचा या ठिकाणी जो संभ्रम आहे मनातला की वेटिंग लिस्टमध्ये आहोत आम्ही आणि आम्हाला बोलवले जाईल का, आम्ही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी जायचं आहे का, तर हे परिपत्रक आहे मित्रांनो, हे नीट वाचून घ्यायचं आहे. याच्यामध्ये स्पष्ट असं म्हटलेलं आहे की 16 फेब्रुवारी 2024 पासून सुरू असलेल्या प्रक्रियेकरिता उपस्थित राहू नये, अशा पद्धतीने हे परिपत्रक आहे आरोग्य सेवा छत्रपती संभाजीनगर यांच्याकडून प्रसिद्ध झालेलं. जर मित्रांनो तुम्ही वेटिंग लिस्टमध्ये असाल तर तुम्हाला सेपरेट तुमच्यासाठीच एक सेपरेट परिपत्रक जारी करतील आणि तेव्हाच तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी जायचं आहे. तर पहा मित्रांनो, अशा पद्धतीने आपण सविस्तर माहिती गट ड च्या डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन बाबत माहिती पाहिलेलीच आहे. याबाबत तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा, तुमच्या शंकेचं निरसन 100% केलं जाईल. आणि जर मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.